या माता बहिणीनो बघा, माझ्या माहेरच्या आसरा आहे त्या. या या आसरा कशा आहे ते सांगते तुम्हाला. या आसरा जी आहे त्या ही काय दगडे फेगडे उचलून मांडलेले नाहीत माता बहिणीनो. ही आसरा जी आहे त्या ही शेंद्रा संकट ह्या काही जसं आहे तर असं देव निघलेलं आहे त्या हिरीतून. या इकडून दाजी तुम्ही इकडून.
परीचा काढला की एक.
तर बघा ह्या आहे असं देव शेंद्रा संकट निघलेले आहेत माझ्या वडिलाच्या विहिरीतून आसरा. ते दुसरे कसं आहे उचलून ती दगड ही मांडून तशी पूजा नाही माता बहिणीनं केलेली. इथं तिथं विहिरीतच अशा आसरा निघलेल्या आहेत त्या. म्हणजे ह्या शेंद्रा संकट हळदी कुंकू असंच होतं देवाला. माझं वडील आमुष्या दिवशी विहिरीत पवायला गेल्यानंतर त्यांच्या हातात हे आलेलं देव आहे इथं बघा, माहीत असावं सगळ्याला हे.
मधल्या पण देवाला लावा.
खाली बस बनी परी, खाली बसते का? इकडं बघ माझ्याकडं, ह्याच्यावर ये. चल जा. ये इकडं.
अरे ये आपल्या इकडे पटांगणात माझ्या.
जा तिकडे बाबांपाशी हिने जा, हिने जा बसाय, तुला टोचणार नाही.
इकडे इकडे फिरला नाही.
पूजा चालू आहे साती आसराची. ह्या बघा आमच्या विहिरीवरच्या आसरा आहे त्या. दाजी आले त्या. साती आसरा मसुबाचं चामगले, आसरा मसुबाचं चामगले.
उठ उठ उठ.
त्या दाबायच्या आधी झटका लई पडते.
साती आसरा मसुबाचं चामगले, आसरा सुबाचं चांगले आश्रमाची छान केवड्याच पान.
लाव मग. चुकून लावला काय तुम्ही? धरा तुम्हाला.
कशाच आहे वटीचं सामान? बघ मला कुंकाचं.
दाजी ऐकू येते का ना तुम्हाला?
येते येते.
इकडे त्यांना लाव.
आव.
येते.
देवाला.
आसरा माझी छान आणि केवड्याच पान पान पान, नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान.
ए पोरे.
हळदी कुंकाचा देते गमान, हळदी कुंकाचा देते गमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. आसरा माझी छान केवड्याच पान, आसरा माझी छान केवड्याच पान, नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. चोळी पातळाचा देते गमान, चोळी पातळाचा देते गमान,
आंब्याच्या खोडात बसले ते पिलू काढा.
अरे वरती बघ ना.
नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. आसरा माझी छान अव केवड्याच पान, आसरा माझी छान बाई केवड्याच पान पान पान, नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. चुड्या बांगड्याचा देते गमाने, चुड्या बांगड्याचा देते गमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. आसरा माझी छान केवड्याच पान, आसरा माझी छान केवड्याच पान, नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान. अगं निवद पोण्याच देते गमाने, निवद पोण्याच देते भोजन, आश्रमाई माझे घे तू मानून, आश्रमाई माझे घे तू मानून. आसरा माझी छान केवड्याच पान, आसरा माझी छान अव केवड्याच पान पान पान, नाही होणार आसरा तुला बेईमान, नाही होणार आसरा तुला बेईमान.
जाग्याला खेळायचं आणि चांगवाला गाजवायचा. काय तुमचं आहे ते बाद झालं. झाडाला त्रास करायचं आता. तुमचं तुमचं चांगलं झालंय वरवर आता.
सत्याश्रम सुभाच चांगले, आश्रम सुभाच चांगले, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
ए बस झालं.
त्याच्यात होता तांब लावला. हे तांबड्याची पुडी आणली होती ना.
आश्रम सुभाष चांगले, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, यांच्या झोपडीच्या तारा तारा गेले पारून पारा, यांच्या झोपडीच्या तारा तारा गेले पारून पारा, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, यांच्या झोपडीचा रंग पाहुणे मी झाले दंग, यांच्या झोपडीचा रंग पाहुणे मी झाले दंग, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, यांच्या झोपडीचं जोत आश्रमाचा आलं गोत, यांच्या झोपडीचं जोत आश्रमाचा आलं गोत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आमच्या पंच लावून आरती ववाळी त्या आसराच्या मूर्ती, यांच्या पंच लावून आरती ववाळी त्या आसराच्या मूर्ती, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, यांच्या तबकी हायवा फुलं आश्रमायना दिला मुलं, यांच्या तबकी हायवा फुलं आश्रमायना दिला मुलं, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, आश्रमाची आरती म्हणू यांच्या झोपडीत, त्याचे आश्रम सुभाष चांगले, आश्रम सुभाष चांगले.
नीट उभा राहा व्हिडिओ नुसता. यार पलीकडे वीस बोलत आहे नुसतं. पटांगणात. मग काय काय.
ना.
देवाला लावलेलं बघ किती चांगलं दिसतंय.
जयश्री हो का? काय मग लावलं
का झाले सगळं ठेवा तिथं देवापाशी.
तुमच्या देवानं आम्हाला हो करता त्यांचा ते निवाडी.
मोठं देव काय जवळ येऊ ना गेलं तर काय म्हणा.